बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. अमळनेरच्या हिंदू बांधवाची 2 ग्रॅम सोन्याची बाळी ठाण्याला हरवली. ती पिंपळनेरच्या मुस्लिम बांधवाला सापडली. ती आज पिंपळनेर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या हस्ते सुपूर्द करून जातीय सलोख्याचे दर्शन घडले. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की दिनांक 22/8/2024 रोजी अमळनेर तालुक्यातील हिंगोली बुद्रुक येथील रामकृष्ण पाटील हे त्यांचा मनोरुग्ण मुलगा अमोल यास ठाणे येथील मनोरुग्ण हॉस्पिटलला भरती करण्यासाठी आले होते. त्यावेळी तेथील डॉक्टरांनी अमोलच्या कानातील 2 ग्रॅम 300 मिली वजनाची कानातील जाडबाळी काढून रामकृष्ण पाटील यांच्याकडे परत केली. मात्र ती त्यांच्याकडून त्याच रुग्णालयात पैसे काढताना हरवली. ते त्यांच्या लक्षात आले नाही. याच वेळी पिंपळनेर येथील सादिक यासीन सिकलीकर हे त्यांचा भाचा अल्ताफ फैयाज शेख नालबंद यालाही मनोरुग्णालयात ठाणे येथे घेऊन आले होते. या दोन्ही समदुःखी हिंदू मुस्लिम बांधवांची या ठिकाणी ओळख झाली. यावेळी रामकृष्ण पाटील सादिक यासीन सिकलीकर यांना म्हणाले, माझे 2 ग्रॅम वजनाची सोन्याची बाळी पैसे काढताना हरवली आहे, मिळाली तर बघा. त्यानंतर रामकृष्ण पाटील तिथून निघून गेले. कालांतराने सादिक सिकलीकर यांनीही त्यांच्या भाच्याला या हॉस्पिटलमध्ये भरती केले. दोघांचेही दुःख एकच होते. मुलं मनोरुग्ण अतिशय त्रासदायक. सादिक यांचा दुसऱ्या भाच्याने रामकृष्ण पाटलांचा मोबाईल नंबर मागितला. काही अडचण असल्यास आपण दोघे एकमेकांना मदत करू. यावेळी रामकृष्ण पाटील सदर मुस्लिम असल्याने त्यांना मोबाईल देण्यास टाळाटाळ करत होते. त्यानंतर त्यांनी मोबाईल नंबर दिला व रामकृष्ण पाटील अमळनेर निघून गेले. सादिक सिकलीकर यांनीही त्यांच्या भाच्याला ठाणे येथील रुग्णालयात भरती केल्यानंतर परतत असताना त्यांना रुग्णालयाच्या आवारात ही सोन्याची बाळी सापडली. त्यांनी लगेच रामकृष्ण पाटील यांना फोन केला, पण रामकृष्ण पाटील हे अमळनेर येऊन पोहोचले होते. सादिक सिकलीकर हे देखील पिंपळनेरला आले. त्यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन बर्गे साहेबांच्या मदतीने रामकृष्ण पाटील यांना फोन करून बोलावून घेतले व 2 ग्रॅम 300 मिलीची सोन्याची बाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या हस्ते सुपूर्द केली. यावेळी श्री बर्गे यांनी सादिक सिकलीकर यांचे कौतुक केले व यालाच खरा जातीय सलोखा म्हणतात, पैशाला किंमत नसते. यावेळी रामकृष्ण पाटील यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. हा खरा भाईचारा असून दुःखात मदत करणारे हेच खरे भाऊबंद असतात, असे रामकृष्ण पाटील यांनी यावेळी सांगितले.
किरण बर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आज आमच्या गावात एक मुस्लिम हिंदू जातीय सलोखा कशा चांगल्या पद्धतीने ठेवला जातो याचं एक खूप छान उदाहरण आलेलं आहे. त्याच्यामध्ये रामकृष्ण पाटील, राहणार हिंगोणे बुद्रुक, तालुका अमळनेर येथील व्यक्ती ठाणे येथील मनोरुग्ण त्यांचा मुलगा याला ठाणे येथे दाखल करायसाठी गेलेले असताना डॉक्टरांनी त्याच्या कानातली बाळी काढून रामकृष्ण पाटील यांच्याकडे दिली, ती घेऊन जावा सांगितली. अनावधानाने ती सोन्याची कानातली बाळी त्यांच्याकडून हरवून गेली. त्याच वेळेस तिथे पिंपळनेर गावातील सादिक सिकलीकर हे त्यांच्या भाच्याला मनोरुग्ण म्हणून ठाणे रुग्णालयात दाखल करायला गेलेले होते. त्या दरम्यान यांची तिथे ओळख झाली. ओळख झाल्यानंतर रामकृष्ण पाटलांनी सांगितलं की यार माझी अंगठी हरवून गेली आहे, तर ते त्यामध्ये शोधत होते, तर तुम्ही मदत करा. यांनी सांगितलं मी शोधेल, पण पहिले माझ्या भाच्याला ॲडमिट करायचं. ते त्यांनी ॲडमिट केलं आणि यांचा नंबरांची देवाणघेवाण झाली. यानंतर रामकृष्ण पाटील निघून गेले. उशिराने 8, 8:30 वाजता जेव्हा सादिक सिकलीकरण यांचं काम झालं तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत आलेल्या नातेवाईकांसोबत ते अंगठी शोधली व अंगठी शोधून त्यांना ती अंगठी मिळाल्याबाबत सांगितलं व पिंपळनेर येथे या, आम्ही तुम्हाला ती देऊ. या प्रकारे आज त्यांनी ती इथं अंगठी आले घेऊन आणि रामकृष्ण पाटील यांना अंगठी दिली. हा मुस्लिम हिंदू भाईचाऱ्याचा इतकं सुंदर आणि अभिमानास्पद असा काम त्यांनी केलंय, याबद्दल पोलीस प्रशासनातर्फे मी त्यांचे आभार मानतो व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसेच असा सगळ्यांनी याचा बोध घेऊन काय काय आपल्याला जातीय सलोखा चांगला समाजात ठेवण्यासाठी कार्य करता येईल ते सगळे कार्य करावे हेच मी विनंती करतो.
तुम्ही कुठले दादा?
नमस्कार, जय.
मी
अमळनेर का?
हो, आंबण्याचे.
हां, ही सोन्याची बाळी इथं कसं काय मिळाली तुम्हाला?
आम्हाला या दादांनी ठाण्याला सापडली, त्यांनी दिली मला भाऊ.
हां, तुमची ठाण्याला भेट कसं काय झाली?
ठाण्याला भेट त्यांच्या बी बाच्याला टाकण्यासाठी आले होते आणि माझ्या मुलाला बी ठाण्याला मनोरुग्ण दवाखान्यामध्ये टाकण्याला गेलो होतो.
हो.
माझ्या गर्दी गर्दीमध्ये ही बाई पडून गेली होती खिशातून.
हां, म्हणजे त्या दवाखान्यातनं काढायला लावली का?
हो, दवाखान्यात काढायला लावली होती, त्यांनी काढून दिली माझ्याकडे आणि गर्दी गर्दीमध्ये खिशामध्ये टाकली, पण पैसे काढताना बाई पडून गेली तिथे मध्ये गेटच्या मध्ये.
हां, मग ही तुम्हाला आता आज कशा पद्धतीने तुम्हाला मिळाली?
ते अशा सहखुशीने परत करत आहे त्यांच्या.
नाही नाही, हे तुम्ही पिंपळनेरला आलेले आहे.
हो, पिंपळनेरला आलो आहे मी, अंमळनेरचा आहे.
हां, एक मिनट.
अंमळनेर.
तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम सादिक यासीन सिकलीकर.
ये जो सोने की जो कान में की बाली है वो आपको कहाँ मिले?
जी, ये ठाणे हॉस्पिटल में मिली साहब.
तुम तुम्हारे रिश्तेदार को ले गए थे?
हाँ, हमारे भाचे को लेके गए थे एडमिट करने के लिए, पर ये बाबा हम निकले ना तो हमारे भाई को देखने के लिए हम बाहर गेट पर आए, तो ये बाबा बोल रहे थे कि यार मेरी सोने की बाली गिर गई यार देख दो, पर हमारा भाई गुम हो गया था, उसको ढूंढने के लिए हम बाहर चले गए.
हाँ. हाँ.
बाहर जाने के बाद वापस आए तो ये बाबा कुछ दिखे नहीं, हमारे भांजे को जमा कर दिया. और उसके बाद हमको अचानक ख्याल आया कि यार ये बाबा बोल रहा था, तो रात हो गई थी, 8 बज गया था.
अंधार गिर गया था वहाँ पर, तो हमने मोबाइल में बैटरी लगा के देखे, ढूंढे तो ये बाड़ी मिली. और बाड़ी मिलने के बाद फिर हमने सोचे कि यार ये बाबा को कैसे दी जाए, तो योगा योग हमारे सामने होटल में ये बाबा आके बैठे हमारे भांचे के सामने. मैं तो चला गया था. और उन्होंने फिर उन्होंने बोले कि भाई यार नंबर दो, नंबर दो, तो पहचान रहे नहीं थे भांचे को. उन्होंने बोले कि भाई हम तुम्हारे काम में आएंगे, तुम नंबर दो. नंबर दिए उन्होंने. फिर मेरे को फ़ोन करे कि भाई ये बाबा आए ले, तुम उनका नंबर ले ले और जो बाली जो है वो अपनों को मिल जाएली है, तो ये बाबा को अपने गांव को बुला के उनको अपन दे देंगे. यही जाति सलोखा रखने के लिए और ये बंधु भाव रखने के लिए. ये अपना हिंदुस्तान है, ये अपनों को दिखाने का है और एकता दिखाने के और ऐसे ही रहने का है हमारे को. यही पैदा हुए और यही मरने का है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.